प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाईट्स. सिंदबादच्या सातही सफरी आपल्या ऐकून झाल्या. आज ऐकूया त्याच्या पुढील गोष्टी. आज आपण अरेबियन नाईट्सचा बारावा भाग ऐकणार आहोत आणि गोष्टीचं नाव आहे तीन आंब्यांची गोष्ट. शहाजादी पातशहास म्हणते, महाराज, मी आपणास कालिफ हरून अल रशीद हा चोरगस्तीस फिरत असता घडलेली गोष्ट काही दिवसांपूर्वी सांगितली. त्याच कालिफाची दुसरी गोष्ट आज सांगते, कृपा करून लक्ष द्यावे. या पातशहाने एके दिवशी आपला मुख्य वजीर जाफर यास हुकूम केला की आज संध्याकाळी तू राजवाड्यात ये, म्हणजे आपण रात्री चोरगस्तीस जाऊ आणि शहरातील रयत लोक आपल्या अंमलदाराविषयी काय म्हणतात ते ऐकू. जर कोणी कामगार प्रजेस पीडा करीत असेल तर त्यास शिक्षा करू व ज्यास लोक योग्य रीतीने काम करीत असल्याबद्दल वाखाणताना आढळतील त्यास बक्षिसे देऊन त्यांची योग्यता वाढवू. मग संकेताप्रमाणे मुख्य वजीर संध्याकाळी राजवाड्यात आल्यावर कालिफ त्यास व जनानखान्यातला मुख्य अधिकारी मशरूर यास बरोबर घेऊन व कोणी न ओळखावे म्हणून वेश बदलून चोरवाटेने राजवाड्यातून बाहेर पडला. नंतर शहरच्या किती एक मोहल्ल्यातून फिरल्यावर ते एका लहान गल्लीत शिरले. त्या दिवशी रात्री मजेचे चांदणे पडले होते. त्याच्या उजेडाने काही अंतरावर चालताना एक उंच म्हातारा मनुष्य त्यांच्या दृष्टीस पडला. त्याला मोठी लांब दाढी होती व ती पिकून पांढरी झाली होती. त्याच्या डोक्यावर पाटी व खांद्यावर मासे धरण्याचे जाळे होते व हातात लांब काठी होती. त्यास पाहून कालिफ म्हणाला, त्याच्या मुखचर्येवरून तर हा म्हातारा खाऊन पिऊन सुखी असेलसे दिसते. विचार बरे त्यास, त्याची स्थिती कशी आहे ती. त्यावरून वजीर म्हाताऱ्यास म्हणाला, का म्हातारे बाबा, कोणीकडे चालला? आपण काय करीत असता? म्हाताऱ्याने उत्तर दिले, मी मासे धरणारा आहे. मी फार दरिद्री व दुःखी आहे. मी आज दोन प्रहरापासून नदीवर गेलो होतो, तेव्हापासून आतापर्यंत पुष्कळ मेहनत केली, पण महाराज एक देखील मासा सापडला नाही. नशीब तर हात धुवून असे पाठीस लागले आहे आणि घरी एक बायको व पाच सहा लहान लहान बच्ची आहेत, त्यांचे पोट कसे भरावे अशा मी मोठ्या फिकिरीत पडलो आहे. त्याचे ते दीनवाणे भाषण ऐकून पातशहास दया आली आणि तो त्यास म्हणाला, पा गड्या, पुन्हा आमच्याबरोबर नदीवर येत असलास तर चल आणि नदीत जाळे टाकून एक वेळ काढ. आमच्या दैवाने जे काही निघेल ते घेऊन त्याबद्दल आम्ही तुला शंभर मोहरा देऊ. का चलतोस?
हे पातशहाचे भाषण ऐकून म्हाताऱ्यास फार हर्ष झाला व त्या दिवशी त्यास पुष्कळ श्रम झाले होते तरी ते सर्व विसरून त्याने पातशहाचे बोलणे तत्काळ मान्य करून त्या दिवशी तिघांबरोबर नदीवर जाण्याकरिता तो परत वळला. त्याने मनात विचार केला की हे मनुष्य थोर व सभ्य दिसतात, हे मला उगीच श्रम देणार नाहीत. हे म्हणतात त्याचा शंभरावा हिस्सा जरी मिळाला तरी मला ते लाखाच्या जागी आहे. मग तैग्रीस नदीच्या तीरी आल्यावर त्याने जाळे पाण्यात टाकून काही वेळाने बाहेर ओढले आणि पाहतो तो जाळ्यात एक मोठी पेटी आली. ती पुष्कळ जड होती. मग पातशहाने ठरावाप्रमाणे वजीराकडून त्या म्हाताऱ्या शंभर मोहरा तत्काळ देवविल्या. नंतर तो म्हातारा मोठा संतोष पाहून घरी गेला. इकडे त्या पेटीत काय आहे हे पाहण्याची पातशहास फार उत्कंठा लागली होती. म्हणून ती पेटी मशरूर याचे खांद्यावर देऊन ते तिघे मोठ्या जल्दीने राजवाड्यात गेले. मग एका दिवाणखान्यात ती पेटी फोडली असता तिथून नारळीच्या पातींच्या चटईत बांधलेले गाठोडे निघाले. चटईची शेवटे तांबड्या पिळदार दोऱ्याने शिवून टाकली होती. सुरीने सुताची टोके तोडून टाकून चटई काढून पाहतात तो आत जुन्या सतरंजीचे वेष्टन होते. मग ते उघडून पाहतात तो आत स्त्रीचा एक मुर्दा दृष्टीस पडला. ती स्त्री फार गोरी व लावण्ययुक्त अशी होती व तिच्या शरीराचे तुकडे तुकडे केलेले होते. हा भयंकर देखावा पाहून पातशहास प्रथम मोठे आश्चर्य वाटले. मग एका क्षणात ते आश्चर्य नाहीसे होऊन त्यास मोठा क्रोध आला. मग लाल झालेले डोळे वजीरावर वटारून तो त्यास म्हणतो, अरे दुष्टा अधमा, माझ्या रयतेचा तू असा बंदोबस्त ठेवतोस? हं? तुझ्या अंमलात लोक निशंकपणे माझ्या गरीब रयत लोकांचा जीव घेतात आणि तू खुशाल घरी मौजा मारतोस. हे सर्व पाप माझ्या माथी पडते. न्यायाच्या दिवशी ही मेली गेलेली माणसे ईश्वरापुढे मजवर दोष आणतील, त्यावेळेस मी काय उत्तर देऊ? तर पहा, ज्या दुष्टाने या स्त्रीचा खून केला असेल त्याचा शोध लावून शासन करण्यास त्यास लवकर आणलंस तर बरे, नाहीतर मी तुला व तुझ्या घराण्यातल्या चाळीस माणसांना सुळावर चढवीन. तसे न करीन तर मला परमेश्वराचीच शपथ. वजीर म्हणाला, महाराज, सरकारांनी मेहरबानी करून गरिबास शोध करण्यास फुरसत द्यावी. कालिफाने उत्तर केले, बरे आहे, तुला तीन दिवसांची फुरसत देतो. पहा, शोध लागला तर बरे, नाही तर जीवास मुकशील. वजीर पराकाष्ठेचा खिन्न होऊन घरी आला. त्यास काही सुचेना. तो आपल्या मनात विचार करू लागला, अहो, एवढ्या या अफाट बगदाद शहरात या खून करणाराचा कसला शोध लागतो? पेटीतला मुर्दा पाहिला त्यावरून उघड दिसते की करणाराने हे घोर कृत्य एकांती केले असावे. ह्याला कोणी साक्षी नसेल आणि बहुत करून तो गुन्हेगार शहरातून पळून सुद्धा गेला असेल. तो एवढा वेळ येथे कशाला राहतो? दुसऱ्या एखाद्यावर जर मजसारखा प्रसंग गुदरला असता तर त्याने एखादा अनाथ गरीब मनुष्य पकडून हाच गुन्हेगार असे ठरवून पातशहाकडून त्यास शासन करविले असते. पण तसला अन्याय माझ्या हातून घडणे नाही.
अशा अधमपणाने प्राण वाचवण्यापेक्षा तो प्राण गेला तर बरा असे मला वाटते. नंतर त्याने कोतवाल व दुसरे किती एक अधिकारी यास बारीक चौकशी करून गुन्हेगाराचा तलास लावण्याविषयी हुकूम केला व अधिकाऱ्यांनीही जातीनिशी खपून तीन दिवस पुष्कळ मेहनत केली, पण ती सर्व व्यर्थ गेली. गुन्हा करणारांचा त्यास यत्किंचित सुद्धा पत्ता लागला नाही. मग वझीराने मनात विचार केला, आपले मरण बहुत करून टळत नाही, आता इतक्यावर ईश्वरानेच कृपा केली तर गोष्ट निराळी. चौथा दिवस उजाडताच कालिफाकडला शिपाई वझीरास बोलावू आला. वझीराने जाऊन पातशहास चालीप्रमाणे मुजरा केला असता पातशहाने गुन्हेगार सापडला किंवा नाही म्हणून त्यास प्रश्न केला. तेव्हा डोळ्यास पाणी आणून वझीराने उत्तर केले, महाराज, मी बहुत शोध केला, परंतु गुन्हेगाराचा पत्ता अगदी लागत नाही. हे ऐकून कालिफास पराकाष्ठेचा राग आला व त्याने पुष्कळ रागे भरून हुकूम केला की वझीर जाफर आणि त्याच्या घराण्यातली चाळीस मनुष्ये यास राजवाड्यापुढे सुळी द्यावे. मग किती एक चाकर सूळ पुरावयास लागले असता व किती एक वझीराच्या नातलगास पकडावयास गेले असता इकडे पातशहाने दवंडीवाल्यास हुकूम केला की कालिफ आज वझीर जाफर व त्याचे गोतातील चाळीस माणसे यास राजवाड्यापुढे सुळी देत आहे, तरी ज्यांची इच्छा असेल त्यांनी ते कृत्य पहावयास यावे, अशी सर्व नगरात दवंडी पुकार. मग सर्व तयारी झाली व कोतवाल आला व पुष्कळ शिपाई व स्वार यांच्या रांगा उभ्या राहिल्या व वझीर व त्याचे चाळीस भाऊबंद यास एकमेकास सुळापाशी उभे केले. हे सर्व पाहून ज्या हजारो तमासगिरांची दाटी झाली होती त्या सर्वांस वाईट वाटून त्यांच्या डोळ्यांवाटे अश्रुधारा चालल्या. कारण वझीर व त्याचे भाऊबंद हे सर्व फार सज्जन, उदार व निपक्षपाती असल्यामुळे केवळ बगदाद शहरातलेच नाहीत तर कालिफाच्या सर्व राज्यातील रयत लोक त्यास फार चाहत असत. याप्रमाणे कालिफाचा तो कडक हुकूम बजावणार व त्या अत्यंत योग्य व निरपराधी मनुष्याचा प्राण घेणार तो इतक्यात काय चमत्कार झाला तो ऐका. एक तरुण मनुष्य भोवतालच्या दाटीतून लोटालोटी करीत मोठ्या घाईने वझीरापाशी आला. त्याचा चेहरा सुरेख होता व त्याच्या अंगावर चांगला पोशाख होता. तो येऊन वझीराच्या पाया पडून त्यास म्हणाला, वझीर साहेब, आपण फार थोर व गरिबांचे पोशिंदे आहात. आपल्याकडून हा गुन्हा झाला नाही व त्याबद्दल आपणास शिक्षा होणे योग्य नाही, तर आपण एकीकडे व्हावे व आपल्या जागी मला शिक्षा भोगू द्यावी. ज्या स्त्रीचा मुर्दा पातशहास तैग्रीस नदीत सापडला त्या स्त्रीचा मी खून केला, यासाठी त्याबद्दल माझ्याखेरीज दुसऱ्या कोणासही शिक्षा होऊ नये.
हे भाषण ऐकून जीव वाचवल्याबद्दल वजीरास आनंद तर झाला खरा, तरी त्या तरुण मनुष्याबद्दल त्यास फार वाईट वाटले, कारण त्याच्या मुद्रेवरून तो दुष्ट असेल असे अगदी दिसत नव्हते. वजीर त्याच्याशी बोलणार इतक्यात भोवतालची दाटी फोडून एक म्हातारा आला आणि वजीरापाशी जाऊन त्यास म्हणतो, खावंदांनी या मुलाचे म्हणणे खरे मानू नये, त्या बाईला मी मारली, त्याकरिता त्याबद्दल मला शिक्षा असावी. इतक्यात मध्येच तरुण मनुष्य बोलू लागला, सरकार, मी शपथपूर्वक आपणास सांगतो की हे घोर कृत्य मी एकट्याने केले आहे, यात माझा दुसरा कोणी साथीदार नाही. म्हातारा पुन्हा म्हणतो, अरे मुला, तू दुःखाने वेडा होऊन मृत्यूच्या मुखात घुसत आहेस हे बरे नाही. मी फार म्हातारा झालो आहे, मी मेलो असता काही वाईट होणार नाही, यासाठी तुझ्या जागी मला मरू दे. नंतर वजीरास म्हणतो, महाराज, मी गुन्हेगार आहे, मला आत्ताच्या आत्ता मारण्याविषयी आपण हुकूम द्यावा. याप्रमाणे त्या दोघांचा तंटा लागल्यामुळे वजीरास त्यास कालिफाकडे नेणे जरूर वाटून त्याने तसे करण्याविषयी कोतवालाची परवानगी विचारली व कोतवालास वजीरावर उपकार करण्याची संधी आल्याने मोठा संतोष वाटून त्याने त्यास अनुमोदन दिले. मग पातशहापाशी आल्याबरोबर चालीप्रमाणे त्याने सात वेळा नमस्कार करून विनंती केली की खुदावंत, हा तरुण मनुष्य व हा म्हातारा हे सरकारांकडे आणले आहेत. त्यापैकी प्रत्येकजण म्हणतो की त्या स्त्रीचा खून मी केला. नंतर कालिफाने स्वतः त्यास विचारले की तुम्हापैकी खून करणारा वास्तविक कोण? तरुण मनुष्य म्हणाला, खुदावंत, मी स्वतः त्या स्त्रीचा निर्दयपणे वध करून तिचा मुर्दा तैग्रीसमध्ये टाकीला. म्हातारा म्हणाला, मी टाकीला. याप्रमाणे दोघांचा तंटा पाहून कालिफ वजीरास म्हणाला, जा, दोघांसही सुळी द्यावयाचा हुकूम दे. वजीराने उत्तर केले, पण खावंद, जर एकानेच खरा गुन्हा केला असला तर दुसऱ्याचा जीव उगीच घेतल्यापासून अन्याय होणार नाही काय? वजीर इतके बोलत आहे इतक्यात तरुण मनुष्य पुन्हा म्हणाला, राजाधिराज, सर्व दुनियेचा निर्माण करणारा जो ईश्वर, त्याची शपथ घेऊन मी सांगतो की त्या स्त्रीचा मी जीव घेतला व तिचे तुकडे तुकडे करून ते मी नदीत टाकिले. मी म्हणतो हे खोटे असेल तर न्यायाच्या दिवशी ईश्वर मला पापाची क्षमा करणार नाही, तर ह्या अपराधाबद्दल मलाच शिक्षा असावी. अशा प्रकारची त्याची भयंकर शपथ ऐकून पातशहास फार अचंबा वाटला व म्हाताऱ्याने त्यावर काहीच उत्तर दिले नाही. त्यावरून त्या तरुण मनुष्याचे भाषण त्यास खरे वाटले. मग तो त्यास म्हणाला, अरे हतभाग्या चांडाळा, प्रथम तू असले घोर कृत्य केलेस का आणि इतक्या लवकर त्या कृत्याचा पश्चाताप होऊन त्याबद्दल शिक्षा भोगण्यासाठी पुढे आलास का? असे करण्यास तुला कोणते कारण घडले असावे? तरुण मनुष्य बोलला, हे सद्धर्म पालक, माझा व त्या स्त्रीचा संबंध घडल्यापासून घडलेल्या सर्व गोष्टी एकत्र लिहिल्या असता लोकांच्या उपयोगी पडण्यासारखा एक ग्रंथ होईल. पातशहा म्हणाला, असे आहे तर तो सर्व वृत्तांत आम्हास सांग. मग आज्ञा महाराज, असे म्हणून तरुण मनुष्याने पुढील गोष्ट सांगण्यास आरंभ केला.
तरुण मनुष्य म्हणतो, जिचा खून झाला होता ती स्त्री व तिचा नवरा तरुण मनुष्य यांची हकीकत. हे राजाधिराज, जिचा खून मी केला ती स्त्री माझी बायको व सरकारच्या पुढे हा जो म्हातारा गृहस्थ उभा आहे त्याची ती मुलगी. हा म्हातारा माझा चुलता आहे. त्या स्त्रीचे बारा वर्षांचे वय असता या तिच्या बापाने तिचे माझ्याबरोबर लग्न करून दिले. या गोष्टीला आज अकरा वर्षे झाली. तिजपासून मला तीन मुलगे झाले. ते सर्व ईश्वराचे कृपेने जिवंत आहेत. तिच्या मागे तिला निष्कारण वाईट कशाला म्हणू? त्या बिचारीने कधीही मला राग येण्यासारखी गोष्ट केली नाही. ती चतुर व सुशील असे व मला संतुष्ट राखावे याविषयी तिला पराकाष्ठेचा उल्हास असे. माझाही तिजवर पराकाष्ठेचा प्रेमा होता. तिची जसजशी इच्छा दिसेल त्याप्रमाणे तिने सांगितल्यापूर्वी मी वागत असे. मी तिचे मन जन्मात कधीही दुखविले नाही. सुमारे दोन महिन्यांपूर्वी ती दुखण्याने पडली. त्यावेळी मी तिची पुष्कळ सेवा केली व ती बरी होण्याकरता कष्ट करण्यास व पैसा खर्चण्यास मागे पुढे पाहिले नाही. एका महिन्याने तिला आराम पडला आणि तिला पाणी पिण्याची इच्छा झाली. मग मी पाणी आणण्यास जाण्यापूर्वी ती मला म्हणाली, मला आंबे खावेसे वाटतात, तर तुम्ही मजकरता काही आंबे आणाल तर मला फार संतोष होईल. मला आंबे खाण्याची वासना फार दिवस झाली आहे व ती अलीकडे इतकी वाढली आहे की ती लवकर पूर्ण न केल्यास मला वाटते मला काही मोठा अपाय घडेल. मी उत्तर केले, तुझी इच्छा पुरविण्यासाठी माझ्याकडून होईल तितका मी प्रयत्न करतो. मी तत्काळ बाहेर पडलो व शहरातील सर्व बाजार व दुकानन दुकान शोधिले व एकेका आंब्यास एक एक रुपया द्यावयास कबूल झालो, परंतु आंबा कोठेही मिळाला नाही. मग इतके श्रम करून काही उपयोग झाला नाही असे पाहून दमून घरी आलो. माझी बायको न्हावून घरात आली व आंबा मिळत नाही हे ऐकून तिला जो खेद झाला त्यामुळे तिला सारी रात्र झोप आली नाही. दुसऱ्या दिवशी मी मोठ्या पहाटेस उठून या शहरच्या आसपासची बाग आणि बाग हिंडलो, परंतु एकही आंबा सापडला नाही. परंतु एक म्हातारा माळी भेटला. त्याने इतके सांगितले की बसोरा शहरच्या पातशहाच्या बागेखेरीज आंबा या दिवसात कितीही पैसा दिला तरी तुला मिळावयाचा नाही. माझे बायकोवर अतिशय प्रेम होते, त्यामुळे तिची वासना पूर्ण करण्याचा उपाय म्हणून जोपर्यंत होता तोपर्यंत माझ्याने उगीच बसवेना. मग मी बायकोस कळवून बसोरा शहरास गेलो. मी इतक्या त्वरेने गेलो व आलो की पंधराव्या दिवशीच घरी परत आलो. त्या शहरात मला तीन आंबे मिळाले व एकेकास एक एक मोहोर पडली. तेथेही तिहींपेक्षा अधिक आंबे नव्हते व तो बागवान मला कमी किमतीस देईना. परंतु पंधरा दिवसांनी घरी आलो तो इकडे माझ्या बायकोची वासना आपोआपच नाहीशी झाली होती. त्यामुळे मी आंबे दिले असता ते घेऊन तिने एकीकडे ठेविले. अद्याप तिची प्रकृती बिघडलीच होती व ती बरी करण्याचा मला पुढे काही उपाय सुचेना.
मी परत आल्यावर एक दोन दिवसांनी कापडाच्या बाजारात आपल्या दुकानात बसलो असता एक काळा उंच गुलाम रस्त्याने जाताना मी पाहिला. त्याच्या हातात एक आंबा होता. तो आंबा मी बसोरा शहरातून आणलेल्यांपैकी एक होता हे मी तत्काळ ओळखिले, कारण साऱ्या बगदाद शहरात व या शहरच्या आसपासच्या बागात ते फळ मिळत नाही हे मला ठाऊक होते. मग मी त्या गुलामास हाक मारून विचारले की, भल्या माणसा, हा आंबा तुला कोठे मिळाला? त्याने हसत हसत उत्तर केले की, हा आंबा माझ्या मैत्रिणीने मला नजर केला. मी तिला भेटावयास आज गेलो होतो. तिची प्रकृती बिघडलेली होती. तिच्या घरी तीन आंबे पडले होते. ते पाहून मी तिला विचारले की हे आंबे कोठून आणले? त्यावर तिने उत्तर केले, माझ्या भोळ्या नवऱ्याने दूर गावाहून पंधरा दिवसात माझ्याकरता हे आणले. मग आम्ही एकत्र जेवलो आणि तेथून येताना हा आंबा मी आणला. हे ऐकून मला अतोनात राग आला. मग मी दुकान बंद करून धावतच घरी आलो आणि तसाच बायकोच्या खोलीत आंबे जाऊन पाहिले तो दोनच आंबे माझ्या दृष्टीस पडले. त्यावरून मी तिला विचारले की तिसरा आंबा कोठे आहे? आंबे जिकडे पडले होते तिकडे वळून व दोनच आंबे आहेत असे पाहून तिने उत्तर केले, मला नाही ठाऊक काय झाला तो. या बेपर्वाईच्या उत्तरावरून माझी खात्री झाली की गुलामाने जो मजकूर सांगितला तो खरा. नंतर त्या त्वेषाच्या झपाट्यात मी बेफाम होऊन कमरेस कट्यार होती ती उपसून तिच्या उरात खुपसली. मग तिचे डोके व हातपाय कापून ते तुकडे एकत्र करून एका सतरंजीत गुंडाळले व फिरून ते गाठोडे चटईत गुंडाळून त्याचे तोंड रेशमी धाग्याने शिवून टाकले व ते गाठोडे एका पेटीत घालून काळोख पडल्यावर ती पेटी खांद्यावर वाहून नेऊन तैग्रीस नदीत झुगारून दिली. माझी धाकटी दोन मुले बिछाण्यावर निजली होती व तिसरा थोरला मुलगा बाहेर गेला होता. मी नदीहून परत आलो तो थोरला पोरगा दरवाजामध्ये रडत बसला होता. त्यास मी रडतोस का म्हणून विचारले. त्याने उत्तर केले, बाबा, तू गावाहून आणलेल्या आंब्यांपैकी एक आंबा आईला नकळत घेऊन मी त्याच्याशी दुपारच्या वेळी रस्त्यात खेळत असता वाटेने एक मोठा काळा गुलाम आला. त्याने माझ्या हातून तो आंबा हिसकावून घेऊन तो चालता झाला. मी परत मागत मागत त्याच्या मागे पुष्कळ दूर धावत गेलो व माझी आई दुखणे करीण आहे व तिच्याकरिता पंधरा दिवस गावात जाऊन हा व आणखी दोन असे तीन आंबे तू आणले असे मी त्यास पुष्कळ सांगितले, पण काही उपयोग झाला नाही. मी रडत ओरडत त्याचे पाठीस लागलो. ते पाहून तो मागे वळला व त्याने मला मारले व धावत वाकड्या तिकड्या गल्ल्यांनी पळून गेला. माझी त्याची चुकामुक झाली. मग तुला शोधण्याकरता मी गावात पुष्कळ फिरलो. बाबा, तुझ्या पाया पडतो, तू ही गोष्ट आईला सांगू नको. हे ऐकून तिची प्रकृती फारच बिघडेल. इतके बोलून तो मुलगा आणखी रडू लागला.
मुलाच्या तोंडची ही गोष्ट ऐकून मला जो खेद झाला त्याला पार नाही. त्याच्या बोलण्यावरून मला समजले की त्या लुच्च्या दुष्ट गुलामाने माझ्या मुलाजवळून खरा मजकूर ऐकून त्यावरून खोटी गोष्ट रचून मला सांगितली व ती मी मूर्खाने काही विचार न करता खरी मानून अत्यंत घोर हत्या केली. याप्रमाणे मला पुष्कळ पश्चात्ताप झाला, परंतु कृत्य घडून गेल्यावर पश्चात्ताप होऊन उपयोग काय? इतक्यात माझा हा चुलता व सासरा आपल्या मुलीच्या समाचाराकरता तेथे आला. मग मी त्याला झालेला सर्व वृत्तांत सांगितला. त्याजवळ काही एक चोरले नाही व त्याने माझी निंदा करण्याच्या आतच त्या दुष्ट कृत्याबद्दल मी आपल्या तोंडानेच आपली निर्भर्त्सना करून घेऊ लागलो. परंतु मी निंदा करण्यास योग्य असता माझी निंदा न करता हा सज्जन मनुष्य मजबरोबर विलाप करू लागला. मग आम्ही तीन दिवस एकसारखे शोक करीत बसलो होतो. तो आपल्या एकुलत्या एक व लाडक्या मुलीबद्दल व मी आपल्या आवडत्या सुशील बायकोबद्दल. मला फारच दुःख होण्याचे कारण असे होते की मी त्या लुच्च्या गुलामाचे भाषण खरे मानून काही विचार न करता तिचा असा क्रूरपणे जीव घेतला. हे सद्धर्मपालक राजाधिराज, आपल्या आज्ञेवरून ही आपली खरी हकीकत सरकारांच्या पायापाशी निवेदन केली. माझा गुन्हा याप्रमाणे आहे, तर सरकारांनी मला यथायोग्य शिक्षा करण्याविषयी हुकूम करावा, इतकाच माझा सरकारांपाशी अर्ज आहे व ती शिक्षा कशीही कडक असली तरी मी ती सौम्यच लेखीन. ही गोष्ट ऐकून पातशहास पराकाष्ठेचे आश्चर्य वाटले व तो न्यायाने वागणारा होता. त्यामुळे त्याचे मनात असे आले की हा तरुण मनुष्य शिक्षा करण्यापेक्षा दया करण्यास विशेष पात्र आहे आणि असे वाटून तो त्याचा पक्ष घेऊन बोलू लागला. पातशहा म्हणाला, या माणसाचे कृत्य ईश्वराच्या दृष्टीने क्षमा करण्याजोगे आहे, यासाठी मला त्यास क्षमा करण्यास चिंता दिसत नाही व या गुन्ह्याचा वास्तविक दोष म्हटला तर तो त्या दुष्ट गुलामाकडे येतो, तर त्यास शिक्षा होणे योग्य आहे. नंतर वझिराकडे वळून त्यास कालिफ म्हणाला, पहा, तुला तीन दिवसांची मुदत देतो. इतक्या मुदतीच्या आत तू जर त्या दुष्ट गुलामास हजर न केले तर त्याच्या जागी तुला देहांत शिक्षा भोगावी लागेल. तो बिचारा वझीर जाफर जीव नुकताच वाचल्याबद्दल आनंद मानित होता. तो पातशहाची ही आज्ञा ऐकून पुन्हा दुःख समुद्रात बुडाला. परंतु त्यास आपल्या धन्याचा स्वभाव ठाऊक होता, त्यामुळे त्यास उत्तर करण्याचा हिय्या न होऊन तो मुकाट्याने कचेरीतून घरी गेला. त्याच्या मनाची खात्री झाली की आपण तीन दिवसांवर काही वाचत नाही व तो गुलाम सापडण्याची काही एक आशा त्यास न वाटल्यामुळे त्याने त्यास शोधण्याचा यत्नसुद्धा केला नाही. तो आपणाशी म्हणाला, या बगदादसारख्या शहरात जिथे लक्षावधी काळे गुलाम राहतात, तर तो गुन्हेगार गुलाम मला कसला सापडतो? ईश्वरानेच कृपा करून त्या खून करणाऱ्याप्रमाणे त्यास उघडकीस आणले तर न कळे, नाहीतर माझा जीव आता काही वाचत नाही.
मग आपल्या कुटुंबाच्या मनुष्यांबरोबर शोक करून त्याने दोन दिवस घालवले. तिसऱ्या दिवशी तो आपल्या शेवटच्या तयारीस लागला. तो सर्व काळ नेकीने वागत असे व मनास खाण्यासारखे कृत्य त्याने कधीही केले नव्हते, त्यामुळे त्याला मरण्याचे भय वाटले नाही. नंतर त्याने काझी व दुसऱ्या किती एक प्रतिष्ठित लोकांस बोलावून आणले व त्यांचे समक्ष आपले व्यवस्थापत्र करवून त्यावर त्यांच्या सह्या घेतल्या. नंतर त्याने आपल्या बायकोस व मुलास भेटून त्यांचा शेवटचा निरोप घेतला. त्यावेळेस त्यांच्या कुटुंबातील सर्व माणसे रडावयास लागली व त्यांनी जो शोक मांडला तो वर्णवत नाही. इतक्यात पातशहाकडून एक अधिकारी आला आणि त्याने वझिरास कळवले की सरकारांनी ज्या काळ्या गुलामाचा शोध करण्याविषयी आपणास हुकूम केला होता त्याविषयी आपणाकडून काहीच न कळाल्यामुळे सरकारची आपल्यावर फार इतराजी झाली आहे. मला आपणास दरबारात बोलावण्याकरता पाठविले आहे. तो बिचारा वजीर त्या अधिकाऱ्याबरोबर जावयास सिद्ध झाला व घरातून बाहेर पडणार तो इतक्यात कुळंबिणीने त्याची सर्वात धाकटी मुलगी त्यास भेटावयास आणली. त्या मुलीचे वय पाच सहा वर्षांचे होते. वझिराची या मुलीवर विशेष ममता होती, त्यामुळे त्याने त्या अधिकाऱ्याची प्रार्थना केली की क्षणभर मला या मुलीशी शेवटचे शब्द बोलू द्या. मग तिला उचलून उराशी धरून त्याने तिचे पुष्कळ मुके घेतले. इतक्यात तिच्या खिशात काही कठीण व मोठा पदार्थ त्याच्या हातास लागला व त्याला फार वास येत होता. मग वझिराने तिला विचारले, बेटा, तुझ्या खिशात काय आहे? तिने उत्तर केले, बाबा, माझ्या खिशात आंबा आहे व त्यावर आपला धनी व पोशिंदा जो पातशहा त्याचे नाव लिहिले आहे. तो आंबा आपला गुलाम रिहान याने मला दोन मोहरांना विकत दिला. आंबा आणि गुलाम हे दोन शब्द ऐकून वझिरास जो आनंद झाला तो वर्णिता येत नाही. मग त्याने तत्काळ मुलीच्या खिशातून आंबा काढून घेतला व गुलामास बोलावून आणले. तो आल्यावर वझीर त्यास म्हणाला, अरे लुच्चा, हा आंबा तू कोठून आणिला तो सांग. गुलामाने उत्तर केले, वझीर साहेब, मी शपथ वाहून सांगतो की हे फळ आपल्या किंवा पातशहाच्या बागेतून चोरून आणले नाही. दोन चार दिवस झाले मी रस्त्यातून चाललो असता दोन चार पोरे खेळत होती. त्यापैकी एकाच्या हातात हा आंबा होता. तो मी त्याच्या हातून हिसकावून घेतला. ते पोर माझ्या पाठीस लागले व म्हणाले की हा आंबा माझा नाही, माझ्या आईचा आहे व ती दुखण्यात पडली आहे. तिच्याकरता माझ्या बापाने पुष्कळ दूर जाऊन हा आणि आणखी दोन असे तीन आंबे आणले. मी हा आंबा आईच्या नकळत घेतला आहे. याप्रमाणे त्या पोराने पुष्कळ सांगितले, पण त्याकडे लक्ष न देता मी आंबा घेऊन आलो व तो आंबा मी धाकट्या बाईसाहेबांस विकला. गुलामाच्या लुच्चेगिरीने एका गरीब स्त्रीचा फुकट प्राण गेला व आपलाही जावयाच्या बेतात आला होता हे मनात येऊन वझिरास मोठा विस्मय झाला. नंतर त्याने त्या गुलामास बरोबर घेऊन तो पातशहाकडे गेला व त्याने त्यात झालेला सर्व मजकूर जाहीर केला.
शहाजादी सुलतानास म्हणते, महाराज, इतका वेळ मी आपणास जी गोष्ट सांगितली ती आपणास फारच चमत्कारिक वाटली असेल. तथापि आणखी दुसरी एक गोष्ट ठाऊक आहे मला की ती हिजपेक्षाही चमत्कारिक आहे व खावंदांनी कृपा करून उद्या ती ऐकल्यास आपणास मी बोलते ते खरे वाटेल. तेव्हा तिला काही एक न करता शहरियार पलंगावरून उठला. पुढे काय कसे करावे या संबंधीचा निश्चय त्यास होईना. तो स्वतःशी म्हणाला, ही शहाजादी फारच चतुर आहे. ही लांब लांब गोष्टी सांगते व हिने एकदा गोष्ट आरंभिली म्हणजे ती शेवटात जाईपर्यंत ऐकल्या वाचून राहवत नाही. मला वाटते आता हिला नवीन गोष्ट आरंभू देऊ नये. आज हिचा वध करण्याविषयी हुकूम करावा. परंतु असे नाही. इतक्या घाईची तरी काय गरज आहे? कोणतीही गोष्ट अविचाराने करू नये. ती जी गोष्ट सांगेन म्हणते ती कदाचित आजपर्यंत ज्या गोष्टी मी ऐकल्या त्याहीपेक्षा विशेष चमत्कारिक असेल, तर ती ऐकण्याचे सुख आपणास अंतरून का घ्यावे? एवढी गोष्ट संपली म्हणजे तिचा वध करून टाकू, असा विचार करून तो नमाज पढावयास गेला. दुसऱ्या दिवशी पहाटेस दिनारजादी चालीप्रमाणे आपल्या बहिणीस हाक मारून म्हणते, ताई, तुला झोप येत नसल्यास काल म्हणालीस त्या गोष्टीस आरंभ कर. मग पातशहाची परवानगी घेऊन शहाजादीने पुढील गोष्ट सांगावयास आरंभ केला. अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.